सोहळ्यामध्ये सर्वप्रथम नगरखाना आपल्या बॅगा कुठल्याही हरवणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. संस्थांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, लहान मुलाच्या हाताला धरायचं आहे, या महत्वाच्या सूचनाचं पालन करायचं आहे. कुठल्याही प्रकारे महिला चुकता कामा नये, आपल्या दिंडीतल्या माणसाबरोबरच आपण राहायचं आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. पहा, सर्व महत्वाच्या सूचनांचं आपण पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे उन्हाचा तडाखा आहे, आपल्या बरोबर पाण्याच्या बाटल्या ठेवायच्या आहे. या सर्व गोष्टींची आपण नोंद घ्यायची आहे. आणि आपली देहू ते पंढरपूर आषाढी वारी तीनशे चाळीसावी आषाढी वारी आपण सफल करायची आहे. पुन्हा एकदा जगद्गुरु संत श्रेष्ठ Tukaram maharaj संस्थान कमिटी देहू आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. रामकृष्ण हरी, जय हरी.
इकडे पाहशील नंतर.
मध्ये हा सोहळा संपन्न होत असताना या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी एक छानशी दिंडी हा तयार केलेली आहे. त्यांनाही या रिंगणामध्ये निमंत्रित करण्यात येत आहे. या सूत्राप्रमाणे इंदापूर नगर परिषद काम करत असून इंदापूर नगर परिषदेचे प्रशासकीय.
चॅनल बोलायचं होतं का? नाही. हे काय इथे चॅनल आलाय, बोलायचं पटकन काय? मी काय बोलणार रे? आमचं काय बोल, इकडे खाली आले नाही बोल. अरे तो ते आले.
आपल्या अधिकारी सन्माननीय अभिनंदन साहेब, आपल्या पोलीस अधिकारी सन्माननीय सूर्यकांतजी कोकणे साहेब, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. सर्व वैष्णवांचं इंदापूरच्या या पुण्यभूमीमध्ये मनपूर्वक स्वागत.
तुला माहित आहे का, माणूस मेल्यावरती शरीरातील काही अवयव जिवंत असतात? हो, माहीत आहे. माणूस मेल्यावरती काही अवयव जिवंत असतात. कसे काय? हेच तर सांगायला आपली गोष्ट आली आहे. चला.
बारामती विभागाचे प्रांताधिकारी सन्माननीय वैभवजी नावडकर.